नाही, मला असं वाटतं की जरांगे असतील किंवा हाके असतील किंवा अजून कोणी असेल, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अधिकार आहे. ते एका संविधानिक आणि संसदीय मार्गाने आपलं म्हणणं जर जेव्हा सरकारसमोर ठेवतायत तेव्हा सरकारची ही जबाबदारी आहे की यातनं कुठल्याही वर्गाचं नुकसान न होता, मराठा असतील किंवा ओबीसी असतील, कुठल्याही वर्गाचं नुकसान न होता एक मध्यम मार्ग स्वीकारत <clears throat> सुवर्णमध्य साधला पाहिजे आणि शक्य तेवढं हे पोलरायझेशन टाळलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीचं वातावरण बीड किंवा परळीमध्ये सध्याला दिसतंय, हे जातीय ध्रुवीकरणाचं वातावरण हा सरकारच्या नाकर्तेपणाचा सगळ्यात मोठा परिणाम आहे असं मला वाटतं. आणि याच्यावर फार ठाम भूमिका हे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घेतली पाहिजे आणि हे जातीय ध्रुवीकरण थांबवलं पाहिजे.
ठाकरे गट लढीचा डाव करतायत, जिथं जिंकले तिथं का शंका घेत नाही, यांना पराभव पचवण्याची क्षमता यांच्याकडे नाही किंवा तशी सवय सुद्धा.
ज्या रिटर्निंग ऑफिसरचा दाखला देऊन अमोल कीर्तीकरांच्या मतदारसंघातला केलेला फेरफार हा फेरफार नसल्याचा निर्वाळा देण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होत आहे. मुळात त्यांच्या लक्षात यायला हवं की त्या रिटर्निंग ऑफिसरवरच आमचे अनेक आक्षेप आहेत, निवडणूक अधिकाऱ्यांवरच आमचे एवढे आक्षेप आहेत. त्यातही आज आमचे आमदार विलास पोतनीसजी यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला. विलास पोतनीस यांच्यावर गुन्हा दाखल करताना अमोल कीर्तीकर यांच्या मतदारसंघामध्ये मतमोजणीच्या वेळी जे श्री रवींद्र वायकरांचे मेहुणे तिथे होते, ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यांच्यावर अटकेची कारवाई कधी केली जाणार आहे? ज्या आशिष शेलारांच्या सांगण्यावरून ठामपणे <clears throat> पुन्हा पुन्हा दबाव आणून रिकाउंटिंगचा प्रयत्न केला गेला आणि आकड्यांची सरळ सरळ अदलाबदली केली गेली, त्यामध्ये आशिष शेलारांचे CDR का तपासू नयेत? एकदा आशिष शेलारांना सुद्धा तपासलं पाहिजे ना. जर एवढे लोक सांगतायत की आशिष शेलारांचा तिथे फोन आला होता, तो फोन आल्यानंतर तिथे रिकाउंटिंगची यंत्रणा किंवा एकूण जे तिथले निवडणूक अधिकारी आणि जी एकूण प्रक्रिया होती त्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, तर त्या अनुषंगाने शेलारांच्या भूमिका सुद्धा तपासून बघितल्या पाहिजेत. पण सत्ताधाऱ्यांकडे स्वायत्त यंत्रणा आहेत म्हणून स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत जर तुम्ही आमच्याच लोकांवरती, समजा आज तुम्ही विलास पोतनीसांवर गुन्हा दाखल केला, असे गुन्हे दाखल करून जर वाटत असेल की वायकरांचा विजय हा विजय झालाय असं तुम्हाला सुचवायचं असेल किंवा सिद्ध करायचं असेल तर तसं होत नाही. आमच्यासाठी आजही तिथले विजयी खासदार हे अमोल कीर्तीकरच आहेत.
असं वाटतंय की त्याही दिवशीचं मी एक भाषण ऐकलं devendrafadnavis साहेबांचं, ज्यात ते अर्थमॅटिक अर्थमॅटिक असं म्हणत होते. मला वाटतं मुळात देवेंद्रजींना काही ढेकळं अर्थमॅटिक कळलेलं नाही. त्यांना जर अर्थमॅटिक कळलं असतं तर इथल्या कांद्याचा प्रश्न, इथल्या सोयाबीनचा प्रश्न, कापसाचा प्रश्न, दुधाचा प्रश्न किंवा नगर भागातला जागांवरची ताबेमारीचा प्रश्न असेल, वाढतं क्राईम असेल, कल्याण आणि ठाण्यामधला झालेला गोंगाट असेल किंवा विशेषतः विदर्भामध्ये ज्या शेतकऱ्यांचे अत्यंत हाल झालेले आहेत, ह्या सगळ्यांचा विचार त्यांनी केला असता अर्थमॅटिक बोलत असताना जेव्हा ते सांगतायत की मुस्लिमांनी मतं दिली तर आम्हाला कुणी मतं दिली, याहीपेक्षा देवेंद्रजी अयोध्येतल्या हिंदूंनी तुम्हाला का नाकारलं हे याचा कधी विचार केला जाईल का? उत्तर प्रदेशमधल्या हिंदूंनी का नाकारलं याचा विचार कधीतरी भाजपाने करावा ना. मुळात तुम्हाला हिंदू स्वीकारत नाहीयेत हे अनेक हिंदू तीर्थक्षेत्र असणाऱ्या मतदारसंघातल्या निकालांवरून स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यावरचं आत्मचिंतन करायचं सोडून, त्यावरचं आत्मपरीक्षण करायचं सोडून अजूनही अर्थमॅटिकच्या नावाखाली जर तुम्ही एक स्वप्नांचे इमले बांधत असाल तर मला वाटतंय की कार्यकर्त्यांवर खापर फोडून उपयोग नाही. मुळात शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, तुमची सगळी युद्धनीती चुकलेली आहे.
जितेंद्र आव्हाड वळसे पाटलांना असं म्हणाले की devendrafadnavis हे वळसे पाटलांमुळे मुख्यमंत्री झाले, कारण त्यांना विधानसभेमध्ये ज्यावेळेस ते विधानसभा अध्यक्ष होते त्यावेळेस बोलण्याची संधी जी आहे ती जास्त दिली. तर त्याच्यावरती आता राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल असं म्हणतायत की आमच्या राष्ट्रवादीमध्ये कोणतेही मतभेद नाही किंवा नेत्यांवरती जी विधानं केली जात आहेत, आम्हाला 90 जागा विधानसभेला अपेक्षित आहेत, केंद्रामध्ये मंत्रिपद मिळालं तर मलाच मिळेल.
मला असं वाटतं की याच्यामध्ये आव्हाड काय म्हणताहेत किंवा वळसे पाटील काय म्हणताहेत, दोनही पक्ष अतिशय वेगळे पक्ष आहेत, दोनही पक्षांचे अधिकृत प्रवक्ते आहेत आणि ते अधिकृत प्रवक्ते त्यांची बाजू मांडतील, त्यावर मी बोलणं अजिबात उचित नाही. मी माझ्या पक्षाची प्रवक्ता आहे, त्यामुळे माझ्या पक्षाच्या काही बाजू आहेत त्या मांडण्यासाठी म्हणून मी इथे आहे. इतर पक्षांचं काय चाललंय, त्यांचा अंतर्गत काय गोंधळ आहे यावर मी भाष्य करणं संयुक्तिक नाही. नाही, नितेश राणेंनी किंवा नारायण राणेंनी आमच्यावर काय तक्रारी करायच्या त्या कराव्यात, सावकाशीने कराव्यात, पण त्याआधी त्यांच्याच मतदारसंघामध्ये उदय सामंतांच्या कार्यकर्त्याने लावले पोस्टर काय सांगतायत याचा जरा विचार करावा. मुळात तुमचं आणि शिंदे गटाचं जे काही बिनसलेलं चित्र आहे ते आधी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला विधानसभेला मार्ग सुकर होईल कदाचित. अन्यथा तुम्ही फक्त आमच्यावरती तुमची शक्ती आजमावण्याचा प्रयत्न हा वृथा प्रयत्न असेल. तोपर्यंत उदय सामंतांनी आणि किरण सामंतांनी अख्खी तुमची जी निवडणुकीची रणभूमी आहे ती गिळंकृत केलेली असेल. त्यामुळे नितेश राणेजी हा सल्ला कधीतरी ऐका की जरा उदय सामंत काय म्हणतायत, शिंदे गट तुमच्यावर काय कुरघोड्या करतोय, जर खरंच आपल्यामध्ये ती क्रयशक्ती आणि ती शिरशिरी असेल काम करण्याची तर तिथे तुम्ही तुमची एनर्जी लावली पाहिजे.
आणि पुण्यात शिवसेनेने 6 जागा मागितल्या विधानसभेच्या संदर्भात, अशी चर्चा देखील झालेली आहे. काय वाटतंय खरंच जागेच्या संदर्भात?
नाही, मला असं वाटतं की आमचा आता 19 तारखेला वर्धापन दिवस आहे आणि वर्धापन दिवसाच्या दिवशी षण्मुखानंदला जेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख आम्हाला मार्गदर्शन करतील, आदेश देतील आणि विधानसभाच्या निवडणुकांच्या खऱ्या अर्थाने प्रचार दौऱ्यांना आणि विधानसभेच्या प्रचाराला जी सुरुवात असेल ती 19 तारखेच्या नंतर होईल. तेव्हा चित्र जास्त स्पष्ट झालेलं असेल. त्यावर आत्ता बोलणं फार प्रीमॅच्युअर वाटेल. कुठल्याही कार्यकर्त्यांना वाटू शकतं की आम्ही इथे काम करतोय, त्यामुळे आम्हाला इथे लढायची संधी मिळाली पाहिजे, आम्हाला लढता आलं पाहिजे. कार्यकर्त्यांचं मागणी करणं रास्त आहे आणि त्या मागणीचा आम्ही विचारही करू, परंतु कार्यकर्त्यांनी सातत्याने मागणी करायची आणि आपण बिनशर्त पाठिंबा द्यायचा, असं करायला आमच्यामध्ये आणि इतरांमध्ये फरक आहे. आम्ही त्यातले माणसं नाही आहोत.
कसबा घेणार का तुम्ही? कारण शिवसेनेने कसब्यावर दावा केला.
आम्ही कोणती जागा घेणार, कोणती जागा सोडणार, अशा अनेक जागा आहेत. प्रिफर करताना प्राधान्यक्रम हा ज्यांचा जिथे उमेदवार आहे तो त्या पक्षाचा प्राधान्यक्रम ठरवला जाईल. पण कधी कधी असंही असेल की काही जागा म्युच्युअल अंडरस्टँडिंगने एकमेकांना सुटूसुद्धा शकतात, पण त्यावर आत्ता बोलणं अजिबातच संयुक्तिक नाही आहे. त्यावर यथावकाश मी म्हटलं ना की 19 तारखेचा वर्धापन दिवस झाल्यानंतर या संबंधाने खऱ्या अर्थाने चर्चा सुरू होईल.
राष्ट्रवादीने पण 6 जागा मागितले. हळूहळू दिवसेंदिवस हा तिढा जो आहे तो गुंतागुंतीचा होईल, राज्यभरात गुंतागुंतीचा होईल.
नाही नाही, आमच्याकडे तिढाबिडा असलं काही प्रकरण होत नाही. कारण आपण ऐकलं असेल की कालच्याच संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सन्मान्य पक्षप्रमुखांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्राजक्त जरी माझ्या दारी तरी फुले पडली शेजारी असं जरी चित्र असलं तरी सुद्धा आम्ही ताकदीने आमचा शेजार धर्म निभावणार आहोत. त्यामुळे कुणी किती जागा मागितल्या, कार्यकर्त्यांनी काय उत्साहीपणाने विधानं केली, या सगळ्यांपेक्षा सुद्धा पक्षश्रेष्ठी तीनही पक्षांचे प्रमुख एकत्रित बसून काय निर्णय घेतात आणि तिथून आदेश काय निर्गमित होतात ते जास्त महत्त्वाचे आहे. याला जबाबदार पोलीस आणि लोकप्रतिनिधी दोन्ही आहेत. सन्माननीय गृहमंत्र्यांचे निकटवर्ती असणारे नितेश राणे जेव्हा इथे येऊन अगदी गुंडांच्या घरी स्नेहभेटी घेतात, स्नेहभेटीनंतर मेळाव्यांमधून जाहीर बोलताना तुम्हाला काय करायचे ते करा, मी सगळं बघून घ्यायला तयार आहे, अशा पद्धतीचं एका अर्थाने गुंडांना अभय देण्याची भाषा केली जाते. त्यावेळेला यंत्रणा निष्प्रभ ठरतात, हतबल ठरतात. हे कृपया आपण समजून घेतले पाहिजे. अमितेश कुमारांनी काढलेल्या यंत्रणा याच्याबरोबरच समांतर पद्धतीने वरून सरकार पक्षाकडून थेट यंत्रणा काही अधिकारी कार्यान्वित करून घेतात, हे जास्त वाईट आहे. उदाहरणार्थ आत्ता विमाननगरमध्ये एक अपघात झाला, पण जो न्याय पोर्शे कार प्रकरणात तो न्याय मात्र विमाननगरमध्ये नाही झाला. टँकर खाली 7 वर्षाचा चिमुरडा ज्यावेळेला अपघाताखाली चिरडून मरतो तेव्हा तिथले ड्युटीवर असणारे PI Khobre हे स्वतः असं भासवायचा प्रयत्न करतात की जे मृत झालेलं मूल आहे ते टँकर खाली येऊन मेलं नाही तर ते सायकलवरून पडून मेलेलं आहे आणि तेच स्वतः आरोपीला सांगतात. म्हणजे आरोपी महाराष्ट्रात असतानाही आरोपी थायलंडला असल्याचा बनाव स्वतः PI Khobre करतात आणि वरून PI खोबरेच रविवारी त्या ड्रायव्हरला जामीन मिळेल अशी व्यवस्था करून देतात. म्हणजे एकूण यंत्रणाच इतकी पोखरून निघालेली आहे की कुठल्या तरी एका व्यक्तीला जबाबदार धरून चालत नाही. मला असं वाटतं की गृह खातं चालवणाऱ्या गृहमंत्र्यांनी वारंवार आपलं रिपोर्ट कार्ड हे काय म्हणता येईल त्याला, फेल या सदरात मोडणारं रिपोर्ट कार्ड त्यांनी सादर केलेलं आहे. भुजबळ साहेब हे अत्यंत ज्येष्ठ नेते आहेत. खरं तर त्यांची जी प्रज्ञा आहे किंवा त्यांची जे निर्णय क्षमता, काम करण्याची हातोटी ही फार मोठी आहे, अनुभव मोठा आहे त्यांचा. त्यामुळे त्यांच्यासारखा माणूस वरच्या सभागृहात, देशाच्या सभागृहात असणं ही कुठल्याही पक्षासाठी एखादा इतका तोडीचा नेता असणं ही गरज असू शकते. मात्र कदाचित अंतर्गत पक्षफुटीचा धोका किंवा कोणावरच विश्वास नाही, त्यामुळे मग घरातलाच माणूस खासदार करून कदाचित त्याचमुळे मंत्रिपदसुद्धा लांबणीवर टाकलेलं असावं. कारण कितीही प्रफुल्ल पटेल म्हणत असले की जेव्हा कधी मंत्रिपदाचा विचार होईल तेव्हा मला मिळेल, पण मला तसं वाटत नाही. कारण सुनेत्रा पवार यांनी ज्या पद्धतीने काल विधान केलेलं आहे की मंत्रिपदाची संधी मिळाली तर ते मी सोनं करून दाखवेल त्याचं, याचा अर्थच असा आहे की त्या घटक पक्षाला जर काही मंत्रिपदाचा वाटा मिळाला तर तो पुन्हा कुटुंबातल्या व्यक्तीला मिळण्याकडे जास्त कल असेल. मला वाटतं अशा वेळेला निश्चितपणे कार्यकर्त्यांमध्ये एक निराशेचं, नाराजीचं वातावरण होणं फार स्वाभाविक आहे, पण तो त्यांचा अंतर्गत विषय आहे.
मात्र भुजबळ काय तुमच्या मनस्थितीमध्ये पाहायला मिळतात का? काय तुमच्याशी संपर्क करताय किंवा काय संपर्क झालाय का?
नाही नाही, मी काही बागेश्वर बाबा नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे ती सिद्धी कशी काय असू शकते बरं की भुजबळ साहेब नाराज आहेत की नाही.
भुजबळांनी तशी इच्छा
आणि भुजबळ साहेब इतके कपाबल नक्कीच आहेत की त्यांची नाराजी जर त्यांना वाटत असेल तर ते स्पष्टपणे बोलून दाखवतील. मला असं वाटतं की म्हणजे मी आज ऐकलं, आपल्याच माध्यमातून ऐकलं की आज काहीतरी समता परिषदेची बैठक झाली आणि बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी एक सूर लावलेला आहे की जर इथे गुणवत्तेची कदर होत नसेल तर भुजबळांनी निर्णय घेतला पाहिजे. आणि मला असं वाटतं की कार्यकर्ता केंद्री काम करत असताना भुजबळ साहेब निश्चितपणे कार्यकर्त्यांच्या मतांचा आदर ठेवत काही निर्णय घेऊ शकतात. अनेक लोक संपर्कात आहेत, परंतु पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, त्यामुळे त्यावर बोलण्यात काही अर्थ नाही. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था पातळीचे जर काही लोक येऊ शकत असतील किंवा यायला इच्छुक असतील तर त्यांच्याबाबत मात्र पक्ष निश्चितपणे सकारात्मक विचार करेल.
पुण्यातल्या काही महिला नेते संपर्कात.
पुण्यातल्या महिला नेत्या संपर्कात आहेत किंवा त्या काय म्हणता येईल त्यांच्या असणाऱ्या पक्षामध्ये नाखुश आहेत, हे चित्र मी वेगळं सांगायची गरज नाही. मी आजही म्हणते की होय, रुपाली ठोंबरे या निश्चितपणे येणाऱ्या दिवसात वेगळी भूमिका घेऊ शकतात. त्या दिवशी रुपाली ठोंबरे ज्या पद्धतीने बोलल्या, मला असं वाटतं कदाचित त्यांनी त्यांच्या पक्षाला एक अल्टिमेटम देण्याच्या सुरात ती भूमिका मांडलेली आहे की नाही मी अजितदादांशी बोलेन, परंतु तो अल्टिमेटम संपल्यानंतर निश्चितपणे अल्टिमेटली त्या वेगळी भूमिका घेतील.
भाजपचा पराभव झाल्यानंतर आता केंद्रातनं हालचाली सुरू झाल्या आहेत. केंद्रातलं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून दोन प्रभारींची महाराष्ट्रामध्ये नियुक्ती करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये भूपेंद्र यादव आणि सध्याचे कॅबिनेट रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा समावेश आहे. प्रभारींची नियुक्ती केल्यानंतर भाजपला अपेक्षित यश मिळेल किंवा विधानसभेचं काम जे आहे त्यांना संघटनात्मक पद्धतीने करता येईल, त्याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
त्याचा फायदा होईल की तोटा होईल हे काळ ठरवेल, पण याचा गर्भित अर्थ हा आहे की ज्या अर्थी <clears throat> Bhupendra Yadav किंवा अश्विनजी यांना इथे प्रभारी म्हणून पाठवणं याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्र भाजपाला जशी देशातल्या लोकांना मोदींची गॅरंटी अजिबात वाटली नाही आणि त्याचा परिणाम आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितलाय, तसंच महाराष्ट्र भाजपाला किंवा एकूण केंद्रीय नेतृत्वाला देवेंद्रजींची गॅरंटी वाटत नाही. देवेंद्रजींचा चेहरा दाखवून आपण इलेक्शन जिंकू शकू असं वाटत नाही. देवेंद्र फडणवीसांची वाढती नकारात्मक छबी ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये भाजपाला डॅमेज करू शकते असाच याचा स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना बाजूला करणे आणि त्यांचा चेहरा न दाखवता केंद्रीय नेतृत्वाला इथे आणून बसवणे हा सरळ सरळ प्रकार आहे. मला असं वाटतं की एका अर्थाने देवेंद्र फडणवीसांची शक्ती क्षीण करण्याचा हा प्रयत्न आहे. भाजपला विश्वास राहिलाय का नाही हा मुद्दाच नाहीये. ज्या पद्धतीने त्यांना एकूण आत्ता एवढ्या कमी जागा मिळालेल्या आहेत आणि एकूण आत्ताचा जो लोकसभेचा माहोल होता त्यावरनं हे चित्र स्पष्ट झालंय की महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीसांची कमालीची नकारात्मक छबी तयार झालेली आहे आणि या नकारात्मकतेचा भाजपला फटका बसू शकतो. म्हणूनच देवेंद्रजींना बाजूला सारून आत्ता जे केंद्रीय पातळीच्या दोन मंत्र्यांना इथे प्रभारी म्हणून बसवलं जाते याचा अजून एक अर्थ असू शकतो की केंद्रात वर आत्ता सक्रिय झालेल्या विनोद तावडे यांच्याकडून डावपेचांचं राजकारण करत महाराष्ट्रातनं देवेंद्र फडणवीसांना एक मोठा शह देण्याचा प्रयत्न केला जातो.
म्हणजे विनोद तावडेंकडून हे सगळं केलं जात आहे असं तुम्हाला शंका आहे?
शक्यता नाकारता येत नाही. दोन्ही शक्यता आहेत. एक की मुळात आत्ता केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांना देवेंद्रजींवरती विश्वास उरलेला नाही किंवा देवेंद्रजी तितके कार्यक्षम असू शकतील असं वाटत नाही. या निवडणुकांमध्ये ते रिझल्ट ओरिएंटेड काम करतील याची गॅरंटी केंद्रीय भाजपाला नाही, हे एक कारण. तर दुसरं कारण याला जोडूनच की केंद्रामध्ये सक्रिय झालेले विनोद तावडे हे आपले जुने सगळे स्कोअर या निमित्ताने सेटल करताना दिसत आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.